नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी वेतन होणार बंपर वाढ. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन लागू करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपण सांगू शकतो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आजच्या बाजूला आजचे अपडेट सविस्तर समजून सुरू करूया. राज्य शासन सेवेतील खालील नमूद कर्मचाऱ्यांना सहावा वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबत राज्य शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 18 मार्च 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वानुसार उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाच्या दिनांक 16 मार्च 1968च्या शासन निर्णयानुसार कामगार समाज शिक्षण संस्था नागपूर या संस्थेची स्थापना करण्यात आलेली आहे. ही योजना दिनांक 11 मे 1977च्या शासन निर्णयानुसार सन 1977-78 पासून शिक्षण व सेवा योजना विभागाकडे हस्तांतरित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मुंबई सार्वजनिक विश्वस्त अधिनियम 1950 नुसार सदर संस्था नोंदणीकृत करण्यात आलेली आहे. सदर संस्थेतील कर्मचाऱ्यांना वेळोवेळी बडकस आयोग, भोळे आयोग तसेच चौथ्या वेतन आयोगानुसार सुधारित करण्यात आलेल्या वेतनश्रेण्या लागू करण्यात आलेल्या आहे. श्रमिक विद्यापीठ नागपूर या संस्थेमधील दिनांक 1 जानेवारी 6 पासून कार्यरत असणाऱ्या व त्यानंतर सेवानिवृत्त झालेल्या संवर्गातील कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगानुसार पुढीलप्रमाणे सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येत आहे. वरील तीन संवर्गातील कर्मचाऱ्यांना वेतनाचे थकबाकी DL लाभ दिनांक 1 जानेवारी 6 पासून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.